छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाचं औचित्य साधून किल्ले शिवनेरी परिसरात आयोजित महादुर्ग दोन हजार चोवीस महोत्सव सर्वांना सोबत घेऊन भव्य दिव्य प्रमाणात साजरा व्हावा. महोत्सव यशस्वी करण्यासाठी नियोजनात स्थानिकांचा सहभाग वाढवावा. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सूचना विचारात घेऊन नियोजन करण्यात यावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीमध्ये दिले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त दिनांक सतरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान राज्याच्या पर्यटन विभागाच्या वतीनं जुन्नर येथील शिवनेरी किल्ला परिसरात आयोजित करण्यात आलेल्या महादुर्ग दोन हजार चोवीस महोत्सवाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीला जुन्नरचे आमदार अतुल बेनके, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, वित्त विभागाच्या सचिव शैला ए, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, पर्यटन विभागाचे संचालक डॉक्टर बी एन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या दराखोऱ्यातील मावळ्यांना संघटित करून रयतेचं स्वराज्य स्थापन केलं. लोककल्याणकारी राज्याचा आदर्श प्रस्थापित केला. महाराष्ट्राची अस्मिता जागवून अटकेपार झेंडा लावण्याची, दिल्लीच्या तख्ताला धडक देण्याची हिंमत, ताकद त्यांनी महाराष्ट्राला दिली. अशा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव त्यांच्या कर्तृत्वाला साजेसा व्हावा. पर्यटन विभागाच्या वतीनं दिनांक सतरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान किल्ले शिवनेरीवर घेण्यात आलेला महादुर्ग महोत्सव यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्था, विविध सामाजिक स्वयंसेवी संघटनांच्या प्रतिनिधींशी समन्वय साधून त्यांच्या सूचनाही विचारात घ्याव्यात. यंदाच्या महोत्सवाला भेट देणाऱ्या शिवप्रेमी व दुर्गप्रेमींची संख्या वाढण्याची शक्यता असल्यानं कायदा सुव्यवस्था राखण्यासंदर्भातही उपाययोजना करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठकीत दिल्या. तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची ओळख करून देण्यासाठी तसंच देशी विदेशी पर्यटकांमध्ये राज्यातील गड किल्ल्यांविषयी आकर्षण निर्माण करण्यासाठी तसंच राज्यातील पर्यटन स्थळं, कला, संस्कृती आणि पाककृती यांचं दर्शन घडवण्यासाठी महादुर्ग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती पर्यटन सचिव डॉक्टर जयश्री भोज यांनी बैठकीत दिली.